हा, तुम्हाला ड्रायव्हर पाहिजे ना?
हो हो.
मग मी ड्रायव्हरच आहे मॅडम.
हो का?
हो.
कुठं राहता तुम्ही?
राहायला मी इथं वैतागवाडीला.
वैतावाडीला आहे का?
हां.
बरं, आपलं मुंबई माहिती ना मुंबई?
हां हां.
हो, मग मुंबईलाच राहते मी.
हां.
तर मी तुम्हाला लोकेशन पाठवते, त्या लोकेशनवर तुम्ही येऊन जा.
हां, चालेल मॅडम.
हो, पण आजच्या आजच या.
हो, आज लगेच लोकल पकडतो आणि लगेच येतो.
हो, या या. हो हो.
हां, thank you madam.
गाडी घेऊन ठेवली, गाडीवर ड्रायव्हरच नाही. बरं झालं, आता ड्रायव्हर भेटून जाईल.
मग आलेलो आहे मी. अच्छा अच्छा, हो. हा, नऊ नंबरला चाललो आहे. घरात येऊ का? डायरेक्ट घरात?
हो, या या या. हेच हेच.
हो, मध्ये येऊ का?
हो, या.
<laughs> ते ड्रायव्हरसाठी मी फोन केला होता.
हो, बसा ना.
हा.
बसा. पाणी वगैरे घ्या ना.
नाही, पाणी वगैरे झालं आहे माझं.
झालं का?
हो.
अहो, आपल्याला ड्रायव्हरच पाहिजे, पण व्यवस्थित पाहिजे.
हो हो. म्हणजे?
तुमचं लग्न झालंय का?
नाही, अजून नाही झालं.
बरं, तसंच पाहिजे. हा.
हां.
काही नाही हो.
काय झालं, मला नोकरी नसल्यामुळे मला पोरगीच भेटली नाही.
हा. हा का?
मग मी असाच राहिलो.
हा का?
नुसती गाडी चालवतच मग आयुष्य काढलं.
याच्या पहिले कुठं होते कामाला?
भरपूर ठिकाणी.
हा का?
हो, ऐश्वर्या रायकडे होतो, करीना कपूरकडे होतो, प्रीती जिंटा माहिती आहे का?
अरे बापरे. बापरे. हा हा.
तिला सुद्धा मीच होतो.
तिचे ते डिंपल पडतात तेच का?
हा हा, इथं तिच्याकडे मीच होतो.
हं? हो का?
ती मला सोडतच नव्हती.
बापरे.
<laughs>
मग आता आहे का ना, मलाही बिना लग्नाचाच माणूस पाहिजे होता.
हा
कारण कशी घरात मी एकटी राहते.
हा हा.
माझा नवराही पळून गेलेला आहे लग्न झाल्यानंतर.
अरे, वाईट झालं हो.
मी एकटीच राहते एवढ्या मोठ्या घरात.
बरं बरं.
हां, टू बी एच केचा फ्लॅट आहे माझा.
हा हा.
कारण ना मी गाडी घेतली हो, पण ते चालवायलाच कोणी नाही.
हो. वाईट आहे हो, वाईट आहे.
आणि आता मला कुठं म्हणजे इकडं तिकडं जायचं राहतं, मुंबईला वगैरे जावं लागतं, मला काम असतं ना.
हा हा.
मग जायचं होतं, गाडी चालवायलाच कोणी नसतो.
नाही नाही, मी आहे ना.
हा
तुम्ही मला कुठेही घेऊन चाला, मी जशी पाहिजे तशी गाडी चालवेल.
हा. तुम्हाला कसली अपेक्षा आहे?
मला तर खूप अपेक्षा आहे.
हो का?
हो, म्हणजे माझी तशी अपेक्षा मोठी आहे.
तुमची काय?
कारण मी प्रीती जिंटाकडे काम केलेले आहे, करीना कपूर, तुम्हाला सांगितलं ना, त्याच्यामुळे ते मला लाख लाख रुपये महिन्याला द्यायचे.
हा. हा. लाख रुपये?
हा एक मग मी तसे ड्रायव्हिंगच करायचो ना.
चांगली गोष्ट. हा का?
अहो, लय खुश व्हायचे त्या.
हा का?
हा हा हा. तुम्ही अजून बी फोन केला ना त्यांना, तो सखाराम डा ड्रायव्हर कसा होता म्हणा.
हा का? तुमचं नाव सखाराम आहे का?
हा, माझा अनुभव विचारा त्यांना.
आता आपण आता आपण तुमचं नाव बदलून टाकू.
मग कोणतं?
Jim Jack.
जिमजॅक?
थोडस तसंच ठेव, थोडं तुमचा लुक तसंच आहे ना.
हा, जिमजॅक का? चालतंय ना.
मॉडेल लुक आहे ना तुमचा.
हो हो. <laughs>
ती कॅब बीप
चालते चालते.
माय का जिम जॅक.
हा हा बोला ना मॅडम.
आता आपल्या गाडी जर चालायला लागले मस्त जॅकच खोलत नाही राहायचं.
नाही नाही.
गाडी व्यवस्थित चालवायची.
हो.
मलाही चालवायचं.
म्हणजे?
म्हणजे आता माझा नवरा नाही ना घरात.
हो मॅडम, काय बोलता तुम्ही?
तुमचं लग्न नाही झालंय ना?
अहो ते बरोबर आहे, पण मग मी तुमच्याकडे कामाला आहे ना.
तुम्ही तर खुश झालं पाहिजे होतं.
नाही ना, तुम्हाला चालवायचं असं बोलले ना तुम्ही.
अहो तसं नाही, बसा.
नाही हो, या- अशा गोष्टी नाही करत मी.
मला म्हणजे मला गाडीत बसून चालवायचं.
हा हा असं बोला.
हा.
मी घाबरलो ना एकदम.
नाही ते कोडात बोलले ना मी.
हा हा.
हा. मग मस्त आपल्या गाडीवर काम करायचं.
हो हो हो.
हा.
चालतंय.
पगार मी देईल.
किती?
हा देईल मी तुमच्या अपेक्षापेक्षा बराच देईल.
व्यवस्थित द्या फक्त.
हा देईल देईल, एकदम व्यवस्थित देईल. तुम्ही खुश होतील एवढं.
हा चालेल चालेल.
हम्म. हा हे पा, दाढी बिडी का तुम्हाला? आपल्याला दाढी नाही लागत बरं का.
नाही आता थोडी थोडीशी वाढली.
कशी मला टोचायला नको.
म्हणजे?
अहो म्हणजे दिसली ना ते लोक तर वेगळा विषय घेतात ना. आता कसं तुमचं नाव जिम जॅक ठेवलं बरोबर, मग ते व्यवस्थित दिसले पाहिजे ना.
हा हा. हा पण तुम्हाला माझी दाढी कस काय टोचेल गाडीत बसल्यावर?
मला मला नाही हो, लोकांना दिसलं ते टोचल जरा की मॅडमला बिना दाढीचं लागत होतं, दाढी कशी केला
हा. मग? काय कळालं नाही बा.
आहे ना.
बरं जाऊ द्या. बरं मग आपलं प- झालं का? ठरलं का?
ठरलं ना. पोट बघू द्या तुमचं. लई सुटले हो.
थोडं मोठं झालं.
काही गोष्टी करताना मध्ये मध्ये येईल ते.
म्हणजे?
लईच मध्ये मध्ये येईल.
हा ते टेरिंग जवळ का?
अहो, माझ्या जवळ येईल ते.
म्हणजे मला नाही कळू राहिलं.
आता ऐका, इथं सरका, मी सरकते.
हो काय?
अहो ऐका,
हा
आता तुम्ही माझ्या इथं कामाला आले ना, मला नाही नवरा, मी राहते एवढ्या मोठ्या घरात एकटी.
हा हा. हा हा हा. हा.
आता तुम्ही ड्रायव्हर बरोबर, तुम्ही गाडी चालवायची, पगार पण भेटल आणि सगळं भेटल.
बरोबर. हा.
अहो बसा ना, अहो बसा,
नाही हो. नाही हो. नाही हो, मी अशा गोष्टी कधी केलेल्या नाही हो.
करून पाहिजे राहता त्या.
हो काटा आला हो अंगावर, नका नका.
अहो आता असं काटाच येईल तुम्हाला, करून घ्यावं लागल.
नाही ना नाही अ, कसं आहे गा गाडी गाडी मी चालेल जोरात चालवेल, मिडियम चालेल, पण या गोष्टी नको मॅडम.
खरंच मला आता तुम्ही ड्रायव्हर म्हणून खूप आवडले.
हो नाही बरोबर आहे. न- माझं ऐका तुम्ही.
हा
नाही ना, नाही ना हो, अहो काय करताय तुम्ही?
अहो
नाही नाही हो नाही.
नाही नाही असं
हे बघा कसं आहे मॅडम, तुम्ही पगार कमी द्या पण या गोष्टी नका बरं का.
नका, हेच गोष्टीसाठी मला ड्रायव्हर पाहिजे.
नाही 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 तुम्ही दुसरा पहा बरं का.
नका नका, तुम्हीच पाहिजे.
त्या का चावट माणूस पहा.
नाही नाही, तुम्हीच पाहिजे.
नाही नाही मी नाही मी नाही करू शकणार.
नाही, तुम्हीच पाहिजे, तुम्हीच पाहिजे.
आपा मॅडम मी आपा करीना कपूरला विचारा.
ते करीना कपूर राहू द्या, ऐश्वर्या राहू द्या, प्रीती झिंटा राहू द्या, तुम्हीच पाहिजे मला,
नाही ना नाही. हो नाही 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 मॅडम हे पहा तुम्ही नाही हो हो काय करता तुम्ही? नाही नाही हो नाही हो नाही हो मॅडम नाही हे पहा हे मी हे पहा मॅडम कसं आहे प्रामाणिक माणूस.
तुम्हीच पाहिजे. नाही, तुम्हीच पाहिजे. नको नको, प्रामाणिक नाही, प्रामाणिकच राहा ना तुम्ही.
हे मी फक्त गाडी चालवेल.
तुम्हाला पण बायको नाही, मला पण नवरा नाही.
नाही नाही ब- हे पहा मॅडम कसं कामाच्या ठिकाणी काम बरं का. तुम्ही फार वेळ केलं नाही मॅडम माझी टोपी द्या मला जाऊ द्या.
नाही.
नाही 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 म- नाही मॅडम हे बा तुम्ही दुसरा ड्रायव्हर पाहून घ्या.
आ लागलं. नको नको, तुम्हीच पाहिजे, तुम्हीच पाहिजे,
नाही नाही मॅडम हे असे नाही मी नको नाही सोडा नाही नाही मॅडम हे बा हो मॅडम तुम्ही
तुम्हीच पाहिजे. नाही, तुम्हीच पाहिजे, तुम्हीच पाहिजे, तुम्हीच पाहिजे, तुम्हीच पाहिजे.
हो तुम्ही नाही हो.
थांबा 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 थांबा, ओ ओ थांबा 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 थांबा.
नाही नाही.
शट यार, आपण गेला पळून. असे तीन ड्रायव्हर गेले. हा किती भारी होता, गट्टू गट्टू होता मस्त. त्याला स्लिम केलं असतं मी. यार माझं स्वप्नच काय पूर्ण व्हायना नाही. इथं नवरा गेला पळून, पळणारेच भेटतात सगळे. एवढा मंद माणूस होता, त्याला बायको नव्हती, मलाही नवरा नव्हता. त्याची पण मजा, माझी पण मजा, दोघांची मजा हजा झाली असती, पगारही भेटला असता. शेट सोडा, आता काय करता, घ्या थोबाड जोडून.